आज आम्ही दिवसभर चिकन आणि मटन थाळी विकणार आहे. यातून बघू आपण किती पैसे कमवतो. सकाळी साडेदहाला हॉटेल चालू केली. साफसफाई करून ग्रेव्ही बनवायला सुरुवात झाली. सर्व स्टाफ आपापल्या कामाला लागला होता. सर्व तयारी झाली होती. दुपारी साडेबारा पर्यंत भाजी तयार झाली आणि कस्टमर पण यायला लागले होते. एक एक करून कस्टमर पण वाढत चालले होते. दुपारी दोन वाजेपर्यंत आम्ही त्रेपन्न चिकन थाळी आणि तेवीस मटन थाळी विकल्या होत्या. दुपारी थोडं शांत आणि परत संध्याकाळी गर्दी जमायला लागली होती. एकीकडे बनवणं चालू होतं तर एकीकडे वाढणं चालू होतं. भाकरी आणि चपाती तर कंटिन्यू बनत होत्या. रात्रीची तर तुफान गर्दी झाली होती, पण स्टाफ असल्यामुळे सगळं मॅनेज होत होतं. साडे दहा पर्यंत कंटिन्यू कस्टमर चालू होते. नंतर साडे दहाला हॉटेल बंद केलं. तर आज आम्ही तीनशे चोपन्न चिकन थाळ्या आणि एकशे बावीस मटन थाळ्या विकल्या. आमच्याकडे चिकन थाळी फक्त नव्याण्णव आणि मटन थाळी एकशे नव्याण्णव रुपयाला होती. या हिशोबाने टोटल आम्ही एकोणसाठ हजार तीनशे चोवीस रुपयाचा सेल केला. चिकन, मटन, स्टाफची पेमेंट आणि लागणारं सर्व छोटं मोठं सामान यासाठी आम्हाला त्रेचाळीस हजार दोनशे रुपये खर्च आला होता. आणि सर्व खर्च वगैरे जाऊन आज आम्हाला सोळा हजार एकशे चोवीस रुपयाचा प्रॉफिट झाला. आता पुढचा व्हिडिओ कोणत्या बिझनेसवर पाहिजे कमेंट करून सांगा आणि आपल्या पेजला आत्ताच फॉलो करून ठेवा.